प्रती
दुसरा
वचकले लंकापती वानर ख्याती लाविली.
हा हृदय आपुले चौफाळोनी भले वरी बैसो पावले श्री गुरूंच्या. असं माझ्या गुरु माऊलीला नमस्कार करून कथेचं अनुसंधान असं आहे राजा हो. 5 जण जे पाठवलेत बरं का रावणाने, ते अतिरथी महारथी इथं आणि 5 सैन्याधिपती इथं, 5 सैन्याधिपती त्यांच्या स्वदान समजा सैन्य होतं लंकेतलं, आणि त्यांची नेमणूक राजा रावणानं केली आणि ते हनुमंतानं त्यांना मारायचं काम केलं आणि ते मारले म्हणून त्यांची बोंब, तुमच्या लक्षात आलं का बोंब? आता बोंबीचाच महिना आहे, आता काही बोंबलं मी दावलं तरी चालतं. ठो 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 बोंबलत रावणा पस्तोर गेले, मोठ्या मोठ्यानं मारले, पाचीची पाची बोला.
पारखे केल्या शकवन सहज सीता नेली हिरून क्रोध कापे दशानन पाहे आपण कोण धाडो.
असं ऐकल्याच्या नंतर राजाला एकदम रागच आला. राग आल्याच्या नंतर काय काय माणसाचे होट थर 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 कापत येत आणि काही माणसाचं अंग थर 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 कापायला लागलो, बेचैन झाला. एवढे मोठे मोठे मारायचे म्हणल्यावर अरे हे तर सहज सीतेला घेऊन जातं का काय असं त्याच्या मनात.
तेव्हा देखिले समोर जे का लाडका क्या कुमार त्याशी सांगे दशा शिर मारी वानर प्रतापे.
असं ऐकलं आणि पुन्हा आपला लाडका जे असणारा किया कुमार नावाचा पोरगा आहे ना, आणि त्याला बोलून घेतलंय, इकडे ये पटकन, तिकडे काय बसलस, लवकरात लवकर तुला एक काम करायचंय बोला.
आज्ञा देता दशा शिर वेगी निघाला क्या कुमार पताका ध्वज मनोहर रोहीवर लोळती.
हा लगेच तो निघाला, सांगितलं बरोबर राजा बोलन तर हाल काय कमीच नाही महाराज. लगेच पताका फाड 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 काय लागल्या, निघाला.
आठ वारू शिरोमणी हेम बाण साच पतुनी पाठीशी राजकुमार श्रेणी निपुण रणी विवधाते.
रथाला 8 घोडे झुपले आणि हेम पताका, सोन्याच्या पताका आहेत वरी लावलेल्या अशा फाड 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 फाड, आणि त्याचं सैन्य असणार किती काय मोहरी असं रथाच्या पुढे पळायला लागले. बघतो तर आम्ही पट्टे, तुम्हाला माहितीच नाही राजू कसा तिथला रटा आहे ती, तिथं गेल्यावर तुम्हाला माहिती होईल. बरं माहिती झाल्यावर पुन्हा काही ह्यांचा फायदा आहे का नाही. जरा गडबडीनं का चाललो राजा, आमच्या मागे थोडंसं काम आहे आणि उगा 10-5 वया घेऊन आम्ही लगेच जाणार आहे, तर आम्हाला इथं बसायचा वेळ नाही आज, म्हणून पण चलत चलत आलोत आपलं, म्हणून गडबड सुरू केली. बोला.
अंगी बळाचा गर्व थोर रती बैसोनी आख्या कुमार जे त्या आहे हनुमान वीर तेथे सत्वर पयाला
आला. हो, रथावर बसला, लगे लगे हनुमंत बशी आला. अंगातला बळाची शक्ती ती असणारी त्याला दम खाऊ देत नव्हती. दम काय काय माणसाला पैसा दम खाऊ देत नाही, काय काय माणसाला शक्ती दम खाऊ देत नाही. हनुमानजी पस्तोर आलेला आणि काय केलं?
प्रधान आप्त थोर थोर रावणासी करिता मारा मार मारे धाडिले आख्या कुमार बळे दुर्धर वानर.
मोठे मोठे प्रधान म्हणू लागले, हे रावणा तू मिळालास तर बरं, मर मर. वाईट चिन्ह दिसून आलं महाराज. बुद्धी होणारा सारखी ठाके, हे रावण बेकार आहे म्हणले. असं का मग खोटं बोलत असते ना हे माणसं? खोटं नाही असं बोलायला पाहिजे होतं ह्यानी. खरं बोलतात का नाही हे आपलं खोटं बोलतात का नाही? रावणाला मरमर म्हणून जमतच नाही. रावणासारखा भक्त अजून कोणी झाला नाही. तुम्ही म्हणता ते कसं काय? अरे अजून कोणाला ब्रह्मदेवाला विष्णूला सुद्धा जमलं नाही ते काम कोणी केलं? रावणाने केलं. कोणतं? अरे वेदाचे खंड करायचं काम केलं, ते कोणाला जमलं नाही. वेदाचे खंड, वेदाचं कसं आहे बघा, कुठून कुठवर लय, कुठून कुठवर शब्द आहे आणि कुठून कुठवर म्हणायचं, लयात कसं सोडायचं हे कोणालाच जमत नव्हतं. आणि ते काम रावणाने केलंय. आणि मग अशा माणसाला हे मरमर म्हणतात म्हणजे बरं रावण काय इतका येडा होता का? कशामुळे भांडण लागलंय? सीतेमुळं. सीता कोण आहे ह्याच्या ह्याला माहित नव्हतं का? पण हे बगल बच्चेचे होते ना समजे, हे फारच टिंगारलेले होते. आणि या टिंगारलेल्याच्या समोर ह्याचं एकल्याचं आता काही चलत नव्हतं, म्हणून तुम्हाला त्याच्यावर घालून खलास करायचं होतं. म्हणून तुम्हाला भारतातल्या लोकायला त्यांच्यावर घातलं आणि खलास केले. बोला.
चला पुढील वाचक मंगलताई, चला 5 ओळ्या घ्या फक्त, 5.
14 सहस्र बन कर पुच्छे बांधोन या भारा, मत्स्य मगर दिदला चारा आणि किंकरा मारिले.
14,000 असणारे हे समजे राक्षस आलेले शेपटात बांधले. शेपूट मागात बऱ्याच माणसांनी सांगितलंय कोण आहे ती. आणि तसं आज बी तुमची तीच परिस्थिती आहे. ज्यांना शेपूटच नाही बरं का त्यांचं काही खरं नाही. ज्यांना शेपूट नाही ना त्याने अगदीच संन्यास घ्यायचा, अंगावर भगवं घालायचं आणि भगवं घालून सिने आपलं हरिनाम चिंतन करायचं. भानगड अशी असं शेपटात बांधले आणि समुद्रात फेकून दिले.
तोंडे महाराज मध्ये या.
मगर मच्छे मासे कासव ह्यांना खाण्याकरता त्या बी बिचारायला काहीतरी खायला पाहिजे ना, असं त्या ठिकाणी आले सांगणार.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की
14 सहस्र बन करा पुच्छे बांधोनिया भारा, मत्स्य मगर दिदला चारा आणि किंकरी मारिले.
हा 14,000 राक्षसाचा असणारा पहारा बांधला या खाट्या. कसा पट्ट्या असेल हो? एक अन दोन आहेत का? एकाला एक मारीन, बरं एकाच्या अंगावर लय दांडगी शक्ती असली तर 10-5 मारीन. पण 14,000 लोक एक खाट्या बांधले आणि समुद्रात फेकून दिले. म्हणून मी म्हणत असतो, पुत्र व्हावा ऐसा गुंडा आणि त्रैलोकी लावीन झेंडा. याच्याकरता काय करावं लागन? भयंकर पुण्य करावं लागन. आणि माता मावल्याला माझी विनंती, मी हमखास सांगत असतो, आपलं लग्न झाल्यापासून मरेपर्यंत आपल्या मालकाची सेवा नितांत, 10 इंद्रियाला इकडं तिकडं अजिबात चळू द्यायचं नाही आणि मालकाची सेवा करायची. सेवा केल्याच्या नंतर मग असले पोर कोणासारखे? हनुमंतासारखे. तुम्ही म्हणता ते कसं काय? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, असं होतंय. म्हणून असं तपश्चर्या व्हायला पाहिजे. बोला.
प्रधान पुत्र गर्भ भरिता, अति बळे सदा कुंतता, त्या अवघेचा केला घात, केला निपंत जंबूचा.
हा, प्रधान पुत्र आले, कुतत आले आणि त्यांचा समद्याचा निपात केला. काय होतं आणि काय नाही. दसकी होती पोटामध्ये. दसकी तर कधी नसायच पाहिजे बरं का पोटात. दसकी असली की त्याचा निपातच होत असतो या. आणि एवढाली लोक आलेले समदे मारले, कोणी शिल्लक ठेवलं नाही. कोण म्हणतंय हे? लंकेमध्ये ते लोक आहेत ना बरं का, दुसरे पारदाना हे लोक राहिलेले. आणि ह्या लोकांनी असं एकूणमेकामध्ये चर्चा सुरू केली का, अरे एवढ्याला मारलंय आणि आता काय खरं ह्यांचं, असं ते म्हणू लागले.
घालोनी पुच्च्याच्या वरती पाच मारिले सेनापती, आकया बापुडे ते किती क्षणे मारुती मारिल.
अहो शेपटाने एवढ्या मोठ्या लोकांना आणि असं ते पाच आलेले सैन्यपती त्यांना सुद्धा असं करकचून आवळून बांधलं. तू म्हणता ते बरं बांधल्यावर काय होणार आहे, किती बरं काय होईन तरी कसं. एखाद्याला जर बघायचं असलं ना तर धामणीला खावळा बघा मग तुम्हाला तिनं असं अंगाला येडा टाकावा आणि कचकाटून वडाय सुरू करावं. तुम्ही म्हणता तुम्हाला काय माहिती, काही ठिकाणी आलंय, काशीखंडात आलंय तिचं वर्णन, म्हणून तुम्हाला सांगायला लागलो या. आवळलं तिला बघायचंच काम नाही. आमच्या एखाद्या बारे का मुंगसाला आडा टाकला, चिर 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 आरड, पण ती सोडीतच नस. आणि तसे मारले संदे. आणि आता आकी ऐकला काय करणार आहे? असं हे लोक गावातले तुमच्यासारखे साधू संत बोलू लागले एकूणमेकाला, म्हणजे ह्यांना आधीच चिन्ह कळायला लागलं आता पुढे काय होणार आहे ती. आणि आता पुढचे महाराज येणार आहे, पुढचं चिन्ह सांगणारच आहेत. आता आम्हाला सुट्टी द्या, आम्ही आपलं वाटायला लागतो. बोला महाराज.
चला पुढील वाचक तोंडे महाराज, सुचेक आमचे बंधू नागरगोजे साहेब.
चला, नाही बस.
किती राहिले? एक का दोन? किती झाले? 11.